नमस्कार मंडळी, Amhi Kolhapurkar या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर माझे व्हिडिओ यायला लागलेत, कारण का बऱ्याच गोष्टी होत्या त्यामुळे व्हिडिओ केलेले नाही. तर आज मी गावाकडे आलो आता आणि आम्ही चाललो शेताकडं. तर शेताकडे जाता जाता आमच्या गावात पाणी आणलेलं आहे तीन किलोमीटर अंतरावरनं. तर ते पाण्याच्या टाक्या तुम्हाला दाखवायच्या होत्या. <laughs> तर आमच्या गावच्या पाण्याच्या टाक्या आहेत, हे बघा, हे पाणी आहे. एक टाकी आहे, ती एक टाकी आहे, ही जुनी टाकी आहे पाणी. तर नियोजन असं केलं आहे की दोन्ही टाक्या भरल्यात पाण्याच्या फुल्ल. त्या टाकीतलं पाणी जे भरतंय कारण का ते डायरेक्ट इथं या टाकी सोडलंय आणि इथून खाली इथनं खाली हे गावात नेलेलं आहे. आणि हे पाणी पूर्ण झऱ्याचं आहे, जंगलातला झरा झरा आहे त्याच्यातनं तीन ते चार किलोमीटर अंतरावर आणलेलं आहे. आणि असे दोन पाईपलाईन आहे, ही एक आणि ती एक. फुलं किती लागलं,
हम्म. करवंद लागणार यावर्षी.
करवंदाची फुलं मस्त लागतात खायला, पण भारी खायला एक नंबर लागतं फुलं.
हम्म.
सोन्या घे फुलं. आणि करवंदाचं कोंब असतात ना, कोंब, हे काय
हम्म. हां से.
हे कोंब असतात कवळं कोवळं, हे असं हे करायचं, कोवळं कोवळं काढून घ्यायचं. सोन्या खालास का नाही कधी असं कोंब?
खाल्यात.
हे सोलून घ्यायचं, वरचं साल काढून खायचं, भारी लागतं खायला. हो हे आपलं सोन्या गावलं रे साल, कोंब गावला का आपलं? देऊ कोंब?
या.
मस्त लागतं हे. इथं अनेक कोंब आहे, भारी आहे बाई. हो हो असला कोंब आहे हे.
हम्म.
आम्ही लहानपणी खूप खायचो असं, लय म्हणजे लय. चिकन्या, करवंद, जांभळं, नारंग, आसोळी, एक नंबर.
हम्म.
हे बघा मित्रांनो, तर आम्ही आलतो आणि इथं करवंद बघा केवढी मोठे मोठे झाले आणि अजून इकडे फुलं पण आहेत, म्हणून करवंद पण आहे. ठीक आहे, हे बघा
हम्म.
भरपूर लागल्या. हम्म हो करवंद हिरवे ती. हे पेरवीचं झाड आहे आणि याला फुल आलंय बघा. वास पण एक नंबर आहे वास. आणि आता आला इथनं जंगलात. हे बघा काय झालंय, हे बघा, हे वरबाडलंय. हे बघा इकडे सगळं, हे बघा. आता काढायला दोन तास पाहिजे. हे वारूळ, मुंग्यांचं वारूळ आहे, याच्यात मुंग्या आहे.
फोटो भारी येणार माहिती आहे का? लय भारी फोटो आले.
बघा आता मुंग्या बाहेर येतात बघा, बघा आल्यात, दिसतात मुंग्या.
हम्म.
हे वारूळ आहे. पायावर कुत्रीला हे डसल्यात पॅन्टला, सोनी आणि डिगू काढा लागल्यात. हे बघा लय डसते ती. आम्ही कुत्री म्हणतो याला. माझा कोयता ह्यो डिगूचा सोन्याने घेतलाय तो.
चल सांग.
चला बाबा चल. सोन्या शाळा किती किती असते रे? हा दहा ते पाच.
दहा ते पाच.
किती वेळा आहेस? हा बरं. सोन्याला आता मी एक प्रश्न विचारतो. सोन्या किती पंचे बारा? किती पंचे बारा सांग की. सहावीलाच की तू? सोपा पाडा आहे, सांग मला किती पंचे बारा? हा सांग लवकर. हा ए पाडं मोजून सांग मला लवकर, किती पंचे बारा? सोन्याला हसायला लागलं सोन्या. अरे सांग की. इल्ला सोन्या इल्ला. बघा अस्वाला उकरलंय, गावा शेजारी येतं अस्वाल आमच्या इकडं. आम्ही चाललोय आता घरला. सोन्या वाट चुकली की तुला रप्पाट आहे ना, रप्पाट. हा कशी अडचण आहे बघा. म्हणजे गावाकडची लोक अशी लाकडं घेऊन जातात जंग जंगलातली वाळलेली काढून. आणि ही आमची अंतुर्ली गावची शाळा. आणि सूर्योदय पण व्हायला लागला इकडं. शाळेचं पटांगण.
हे आमचे मित्र, आमचे क्लासमेट जयसिंग भुतल आणि त्यांचा बैल.
हा काय करायचं हे रे काय ते लंपी तसं झालं बघ.
ह्याला काय झालं मला सांग पहिलं. लंपी. मग ह्याला उपचार काय काय केलं?
केली की
बैलाला लंपी झाली होती, लंपी आजार, आणि ह्याला बरा झाला आता पूर्ण.
झाला रे, झाला की बरा पूर्ण आला.
हा उपचार तरी चांगलं लवकर केली जावं. लय पोळ्या फोड्या उठलेल्या दिसत्या त्या. दो
त्याला हे झालं गोचिड ताप, गोचिड ताप म्हणून आला.
हा का?
दोन प्रकार झाले.
हे एकट्याला झालता ना?
एकट्याला त्याला सेपरेट बांधला नाही लगेच.
सेपरेट भांडा बरं झालं.
हां
बकरी किती रे आता?
होती बघ दिसतात की दोन.
<laughs> उड्या मारतय कसं बघा, पळतय. हे कान कसं का मोठं आहे? कुठली जात आहे? मारतय की. <laughs> भारी. कोणती जात आहे? नाही इकडेच गेलतो वरती, टेंबात गेलतो. वसात एखाद दिसते का बघितलं. पेट्या अन्नाच नाही एखाद दिसली बिसली तर द्यायची. बघतोय कसं बघा की. ए फिरवू बघू रे, फिरवून दाखव, दाखव फिरवून मला. दाखव कसं फिरतोय बघा हे. <coughs> टायर एवढा आहेस ना रे? हा हो, टायर एवढा आहेस ना? हा अरे गेली गेली गेली.
पडशील पडशील.
हे बघ इकडं दाखवतो. आणि पंजन घातला तो रे. होय पोरगी आहेस तू?
पॅन्ट
थांब, तू पोरगा आहेस का पोरगी आहेस मला सांग. हा पोरगा आहे का पोरगी आहेस?
लुडलं लुडलं नव दादा, लुडलं नाही मी दादा.
हा तू लु तू लुदला आहेस नाही? हा तू लुदलं नाही दादा आहे मला मान्य आहे. खरं तू पंजन का घातला सांग?
पंजन घातलं
होय पंजन कोण घालतंय? पोरी घालत्यात, घालतात की नाही?
की हे हे जुनं माझं आहे,
मग तू पोरीने घालत असतंय, पोराने घालत असतंय होय?
हे पोरांचं आहे काय माझं आहे?
अरे पोरीने पोराने घालायचं नसतंय. हा काकीने लाकडाचा भारा आणला, मोठा आणलीस. हा भुसते काही पळायला लागले. आत्ता दिवसाचं काय खात्यात हो उन्हाळ्याचं?
हा की करायला वाढेल आहे की.
कराड खात्यात
हा
चांगला. याने आणले गव्हात आणि हे पाठीमागं खायत निघालं रिडकू.
असं तुला देणे.
भारा सपीला वडून वडून खाऊन पळालं. फणस लागल्यात काय रे? बारका फणस लागल्यात बघ.
आता फणस लागायला लागला. काय खेळतेस अरे? हा खड्याने कुठला खेळ, नाव काय ते खेळाचं नाव?
खडे पाच खडे.
मगाशी ते डाव बघा.
हा
होती होती टीव्ही ड्रायव्हर शिकली की रे.
म्हणजे तो खड्डा बिड्ड काय बघितलं नाही, एकदा ते ढोपरं गळ्यात येणार त्याच्यावर. सायकलचं काय दिवस हातात येणार.
हे कसला खेळ आहे हो?
खडे खडे.
अरे नाव सांग की.
खड्याने
एकाला खारीक, दोघाला दोघाला बदमात,
एकाला खडा, दुकाला राजा, राणी.
ए आजो.
काय काय आहे तर म्हण की के बाई समो
ए आद्या, हागऱ्या, चड्डी पडली इकडे.
मला येत येत नाही.
म्हण की.
घरात कोण नाही इकडे.
हा कशी खेळते बघा ती. हा भारीच की.
चड्डी पडली तिथं. बोललेलं ऐकलं तर हा
म्हण की एकाला खारीक दोघाला बदाम चौकी काय काय असतं म्हण की.
आम्हाला त्या पाठ नाही हो.
अं, तुझ्या मम्मीला विचार, जा जा विचार ना जा.
माझ्या
हम्म.
आईलाच ना कोणाला.
तुझी मम्मी
म्हातारला अजून कोण गल्लीतलं कोण उलट बोललं
माझ्या मम्मीला पाठ नाही.
जना मावशी सुजा मावशी खेळायची सगळी अशी.
का विचार. आम्ही कधी दिसत नाही. ती म्हटली दात पाडतो बघ काम नाही ह्यो म्हणतोय तुझं पाडेल.
त्यासनी बी एखाद्या व्हिडिओ मध्ये घ्या.
ना.
अंड्या तुझी चमडी नाही उगाच.
सांग. हां
अंकलांनी सांगितलेलं सगळ्यांनी उभं राहायचं आणि हे लाल आणि पिवळे पिवळे सांगितले की ह्याच्यात उभं राहायचं.
हां हम्म हम्म हां
आरवनं चुकीचं केलं.
हम्म
मग अंकलांनी सांगितलं मुलींच्या पाया पड.
कुणी?
ते ना वय.
अंकलांनी मुलींच्या सगळ्याच्या एकाकडे पाया पडायचं.
हां हम्म
तो लाजला आणि देव्यान बी तसाच चिडला आणि ती पळून गेली तिकडे.
पळून गेले. तू पळून जा नाही,
ए बघ ये ग.
आपण नाही, माझ्यावर एकदा बी पाया पडायची वेळ आली.
भारीच की. तिघी जणी काय काय खेळा लागल्यात बघा, खेळा. हम्म.
आम चोरी चप्पा चोरी गरम मसाला पाणीपुरी. आम चोरी चप्पा चोरी गरम मसाला पाणीपुरी स्टॅच्यू.
कोण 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 हसायचं पण नाही बघ. ही ही हसली ही हसली हसली हसली. आता आता आले बाहेर. एक आलं. अरे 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 अरे, स्टॅच्यू कसला. मोहरीची मोहरीची भाजी नाही गावालाच नाहीत, याक पण भाव गावा नाही पो माव.
मग रे. होय.
होय मोहरीची कुणाच्या शेतातली?
तुमच्याच.
आमच्या.
हम्म, अर्धा.
हा मम्मीने टोकनलेली वाटते मोहरी.
होय, टोकनली कुठे गेल्या वर्षी पडलेली.
काय सांगता, भारीच की.
होय. भाजी भाजीचं बी हे बी पडलं एकदा का नाही की मग वर्षाला करायला लागत नाही.
परत उगावतय.
हा काय
होय, लावणीच एकदा.
आमचे एकदा अडीचशे झालत.
भारीच की.
मग आता भरता नाही भरायचं राहिलं तर.
आणि तिला अडीचशे, तिला अडीचशे आणि आम्हाला अडीचशे पडलेले.
अरे बाप रे.
काय मोहऱ्या?
होय.
होत्यात की.
होत्यात.
आता हे कुठं कुठं ते ढाळा राहिलेला का नाही.
एक दाण्याला किती होते?
उशाला मारतय लय.
आता भरताना हे जाणार मध्ये सरीत होतं ते, मग सरीतली काढले आणि वरती बोधावर झाले का नाही कुठं
हम्म.
ते मग गावतय
कुठं राहिले ते.
ती शेत मागणं
हा ते ती ही भाजी गावली काय?
हा, बोधावरच मागणं बी गावतय.
उसात काढाय गावत नाही, परत पडते.
भरल्यानंतर जी राहते वरती राहिलेली बोदावरची काढली तरी भरपूर गावली की भाजी एवढी.
ती मग ती पिकणार.
मग ही फक्त खुटून काढते सगळं पानं पानं का पूर्ण उप- पूर्णच काढली?
नाही रे, काय उपयोग आहे. पूर्णच काढायची असते.
कोणच काढली, कोणच काढायचं.
अजून असेल मग.
आता भरताना जाणार
हा, म्हणून काढली काय? पण असल्या भाज्या अं, सार- सारख्या सारख्या खायला भेटत नाही.
आणि ही सारखी खायची नाही.
तरी पण
नजर कमी ते एकदा दोनदा.
औषधाला म्हणून खायची.
हे बघ, ही देखा अशी फुल, हे बघ, हे बघ, अशी फुल.
बारकी आहे बश्या.
हे बघ, या- हा, एवढी धरल्या काय बारा चपात्या फुल खाल्ल्या आणि एक होती, पण ती लाज वाटली मला.
पाहुण्याच्यात खायचं किती?
हा नाही, लाजच वाटली मला.
आणि बश बशीभर खरडा.
पा आणि त्यांचा ते- त्यांचा दोन
आणि बारा चपात्या.
बा
दा- बारा चपात्या, त्या अजून मोठ्या चपात्या.
त्या आताच्या सारखं नाही, आताच्या बायकांच्या एवढ्या एवढ्या.
नाही नाही नाही.
आणि मोठ्या मोठ्या चपात्या त्या अशा भाकरीसारख्या.
तशाच वीस आताच्या वीस.
होय, भाकरीसारख्या चपात्या पहिल्या.
हो हा
हा, मोठा तवा फुल तव्यावर.
हो, फुल तयार.
आणि ते बी चुलीवर भाजलेल्या.
हो होय.
ते काय आता इस्टोवर बिस्टोवर किंवा गॅस काय नव्हताच पहिला सोडा पूर्वी.
काय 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 नाही नाही हो, नाही नाही.
लोटा लागलीस, लोटा लागलीस. अण्णा दूध दूध काढा निघालं.
आता वाजलेत बघ, सात वाजले असतील, सात.
सात वाजा आले आणि आम्ही आलो आता ऊसाच्या फडात ऊस खायला.
इथं आहे की, इथं आहे की चांगला असा. इकडे इकडे आहे की इथं, इथं बघ, इथं हा वाला.
चोरी लक्षात.
ह्यो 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 घे की ह्यो. त्याला काय असते. मला पण एक मोड.
हो,
हम्म.
हे घे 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 घे, असू दे, खातील की कोणतरी पोरं.
एवढा नको, एवढा नको मला एवढा.
मला घेतो मोडून. कवळा आहे का रे?
हम्म.
हे बघ घेतो. हम्म?
हम्म.
या ऊस खायला, ऊस खायला या सगळ्यांनी. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर.